I T I प्राचार्याची बनावट शैक्षणिक पात्रतेवर नियुक्ती, विभागीय चौकशीची मागणी, अन्यथा न्यायालयात धाव घेण्याची चेतावणी. कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या I T आयमध्ये प्राचार्य पदावर चुकीच्या माहितीच्या आधारे नियुक्ती झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. ही नियुक्ती बीड येथील शासकीय I T आयमध्ये कार्यरत प्राचार्य प्रवीणकुमार दिगंबर उखळीकर यांच्याशी संबंधित असल्याचे सांगण्यात आले आहे. ॲडव्होकेट शैलेश देशमुख आणि कैलास फुलारी यांनी जालना येथे आयोजित पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. त्यांनी सांगितले की उखळीकर यांनी शासकीय सेवेत भरती होताना शैक्षणिक पात्रतेबाबत चुकीची माहिती दिली. भरतीसाठी अपेक्षित पात्रता Bachelor's degree in Mechanical or Electrical Engineering अशी असताना त्यांनी प्रोडक्शन इंजिनिअरिंग ही पदवी समकक्ष असल्याचे दाखवून नियुक्ती मिळवली. एम पी एस सी मार्फत झालेल्या पुढील भरती प्रक्रियेतही त्यांनी अशीच माहिती भरल्याचा आरोप करण्यात आला. मात्र कागदपत्र पडताळणी दरम्यान ही माहिती खोटी असल्याचे उघड झाले आणि त्यांना या प्रक्रियेत अपात्र ठरवण्यात आले. त्यानंतर उखळीकर यांनी हे प्रकरण न्यायालयात नेले, परंतु न्यायालयाने त्यांचा अर्ज नामंजूर करून शासनाची बाजू मान्य केली असे सांगण्यात आले. ॲडव्होकेट देशमुख आणि फुलारी यांनी शासनाला विभागीय चौकशी करण्याचे आवाहन केले असून आठ दिवसांत कारवाई न झाल्यास उच्च न्यायालयात धाव घेण्याचा इशारा दिला आहे. त्यांनी या संदर्भात राज्यपाल, मुख्यमंत्री, कौशल्य रोजगार मंत्री, प्रधान सचिव तसेच एम पी एस सी सचिव यांना पत्रव्यवहारही केल्याचे सांगितले. या गंभीर प्रकरणावर शासन कोणती भूमिका घेते आणि चौकशीला सुरुवात होते का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
अ, यामध्ये प्रवी अ, प्रवीण कुमार उखळीकर हे जालना येथे प्राचार्य या पदावरती, कनिष्ठ पदावरती काम करतायत, अ, करत होते. यानंतर त्या त्याची सर्वात अगोदर जी पोस्टिंग आहे ती उस्मानाबाद या ठिकाणी झालेली आहे. या या पोस्टिंगमध्ये त्यांनी अ, नोकरीला लागताना त्यांनी इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंग अँड इलेक्ट्रॉनिक्स ही अ, ही डिग्रीची आवश्यकता असताना त्यांनी प्रोडक्शन ऑफ इंजिनिअरिंग ही डिग्री अ, दाखवून, समकक्ष दाखवून, शासनाची फसवणूक करून सेवा सेवा मिळवली. हे ही सेवा मिळवल्याच्या नंतर त्यांनी परत अं, जे आहे अ, वरिष्ठ पदावर जाण्यासाठी परत एम पी एस सी विभागाकडे मागणी केली, फॉर्म भरला. त्यामध्ये त्यांचा तोंड तोंडी परीक्षेमध्ये त्यांना बा- बाहेर काढण्यात आलं. त्याचं कारण असं आहे की electronic engineering and mechanical engineering आणि प्रोडक्शन इंजिनिअरिंग प्रोडक्शन इंजिनिअरिंग हे काही समकक्ष नाहीये असं एम पी एस सीने बाहेर काढल्यानंतर ते अ, न्यायालयामध्ये शासनाच्या विरोधात गेले. शासनाने तेच सांगितलं की प्रोडक्शन इंजिनिअरिंग तुमची जी डिग्री आहे ही डिग्री समकक्ष नाहीये तुमच्या या पदासाठी, त्यामुळं त्यांना बाहेर काढलं. परंतु आमची मागणी ही होती की ज्यावेळेस ते त्या कनिष्ठ पदावरती उस्मानाबाद या ठिकाणी रुजू झाले, त्या ठिकाणी त्यांनी नोकरी मिळवली, त्यावेळेस सुद्धा हीच परिस्थिती होती. या परिस्थितीमध्ये त्यांनी प्रोडक्शन इंजिनिअरिंगचा त्यांच्या डिग्रीचा वापर करून ती नोकरी मिळवली. तर त्या नोकरीच्या विरोधामध्ये आम्ही आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे. यामध्ये आम्ही शासनाकडे वेळोवेळी तक्रार दाखल केली की सदरील व्यक्तीची प्रोडक्शन डिग्री घेऊन हा इंजिनिअरिंगची engineering engineering and mechanical engineering ही पदवी असायला पाहिजे होती, पण ही नसल्यामुळे त्याला शासनातून त्याला काढून टाकावे असा आमचा तक्रार अर्ज आहे. शासनाने याकडे आमचं कुठलंही आम्हाला प्रतिउत्तर या ठिकाणी दिलेलं नाही. तर आपल्या माध्यमातून, आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्हाला आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण या जो अधिकारी आहे, आमची जी बाब आहे ही बाब आपल्या माध्यमातून आपण शासनाकडे कळवावी, एवढी आपल्या विनंती आहे. हा, या ठिकाणी आम्ही जर शासनाने जर का यानंतर सुद्धा आणखीन कुठली तक्रार दाखल करून घेतली नाही किंवा त्याला त्याच्यावर कुठली कारवाई केली नाही, आमचं म्हणणं आहे की याला विभागीय चौकशी लागणं गरजेचे आहे. जे काही विभागीय चौकशीमध्ये सत्यता समोर येईल शासनाच्या, ती सर्व सत्य परिस्थिती आल्याच्या नंतर तरीही शासन विभागीय चौकशीमध्ये जर त्याला काढलं नाही तर आम्ही त्याच्या विरोधात शासनाकडे न्यायालयामध्ये धाव घेणार आहे.